श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आल्यानंतर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. परदेशातील सुद्धा लाखो साईभक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येतात आणि परकीय चलन जे आहे ते बाबांच्या झोळीमध्ये अर्पण करत असतात. याच्यासाठीचा जो FCRAचं लायसन जे आहे त्या लायसनचं रिन्युअल जे आहे आता झालेलं आहे 3 फेब्रुवारी रोजी, 3 फेब्रुवारी 2025 रोजी गृह मंत्रालयाने जे आहे ती आमची FCRAचं लायसन जे आहे त्याचं रिन्युअल झालेलं आहे. आणि आता परदेशी भाविकसुद्धा जे आहे ते परकीय चलन जे आहे ते बाबाच्या दानपेटीमध्ये दान करू शकतात, ऑनलाईन देणगी देऊ शकतात. हे परकीय चलनाची माहिती घेतली असता माझ्या असं लक्षात आलं की जवळपास 61 वेगवेगळ्या देशामधील साईभक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनाला येतात आणि आमच्याकडे जे आहे ते 61 देशांचं परकीय चलन जे आहे ते जमा झालेलं आहे 5 कोटी 67 लाखाचं जे आहे ते, म्हणजे एवढे वेगवेगळ्या 61 देशातून भक्त बाबांच्या दर्शनाला येतात. आम्ही आपल्या मार्फत त्याचप्रमाणे आमच्या वेबसाईटवर जे आहे भक्तांना जे आहे ती ही सुविधा जी भक्तांसाठी उपलब्ध झालेली आहे त्याची माहिती देणार आहे सर्वांना. जे भक्त फॉरेनचे बरेचसे भक्त जे आहेत ते नियमितपणे संपर्कात राहतात, त्यांनासुद्धा जे ही सुविधा जी उपलब्ध झालेली आहे त्याची माहिती देण्यात येईल.
ही सुविधा
ते 2021पासून जे आहे रिन्युअल झालेलं नव्हतं, त्याच्यामुळं बंद होती. आपण ते त्याचा पाठपुरावा केला आणि रिन्युअल गृह मंत्रालयाने दिलेलं आहे. ते नाही सांगता येणार, आपल्याला परवानगी नव्हती घेण्यासाठीची, तरीसुद्धा काही साई भक्तांनी जे आहे ते दानपेटीमध्ये जवळपास 15 कोटी 17 लाखाचं जे परकीय चलन जे आहे ते दानपेटीमध्ये टाकलेलं आहे. आता परवानगी आपल्याला आलेली आहे, बँकेच्या साह्याने जे आहे ते आपल्या अकाउंटला ती रक्कम जमा होऊन जाईल. आपल्याला 22-23मध्ये 8 कोटी 10 लाख, नंतर 23-24मध्ये बंद असताना जे आहे 5 कोटी 62 लाख आणि 31 मार्च 22चा बॅलन्स जो आहे तो 1 कोटी 44 लाख असं परकीय चलन आपल्याकडे सध्या जमा आहे. ते आता आपल्या अकाउंटला जमा होईल.
नाही, ते ठीक आहे, चांगलं.
8 कोटी सर्वसाधारणपणे 8 कोटीच्या दरम्यान परकीय चलन होऊन. FCRAचं लायसन रिन्युअल होण्याच्या अगोदर दरवर्षी सर्वसाधारणपणे 8 ते 9 कोटी रुपयाचं परकीय चलन जे आहे ते भक्त जे आहेत ते बाबांच्या दानपेटीमध्ये टाकत होते.
जे विदेश.
त्यांना हा मेल पाठवून जे आहे त्यांना आपण अवगत करू. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, बरेचसे देशातले भक्तांचे नंबर बी आहेत माझ्याकडे, त्यांनासुद्धा ही नवीन सुविधा जी उपलब्ध झालेली आहे त्यांना व्हॉट्सअप मेसेजद्वारे सुद्धा कळवून देऊ.